नसतं.
फरक पडतो, माहेर आली ना.
माहेरी आली, बरोबर बरोबर.
माहेर आली काय तेलकट फलकट खाल्ला आता तेलकट म्हणा, उद्या वाना होतील.
चालत होती. वर हयत.
थांब थांब थांब, वर चढ येत नाही. थांब थांब, स्वरूपा.
हा
इथे शांती आहे आणि आमचे कुलदैवत सालबाई सोमया अज्ञात जोगेश्वरी महालक्ष्मी. काकी कसली भाजी करतेस? करा आपली. हा, तिकडे देवाकडे लक्ष. हम्म.
हा, मोठा आहे. बारीक हात पण पाहिजे होता ना.
ते कागद की कागद
मोठा बिट्टा. आता साडी तर इथं काय कशाला सोन्यासारखा फालायचा?
फुट्टा घ्या, फुट्टा घ्या.
अगं, असं फालायचा कशाला? साडी तर हा कसला?
कसला आहे?
नरम आहे.
भर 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 चिकटल तू हा.
गडबड चालू आहे त्यांची, असू दे गडबड. हाय हाय बाबू, हाय तुमचा. हा हाय हाय, नाही कुठे जाणार तो.
आपला बन चुकीचा आहे. हा इथं एक बंद
बंदापूर आपल्या बंदापासून तर ते हे येतंय.
हम्म. बन चुकीचा आहे.
पण ते आपण येताव ना तेव्हा आपल्याला आठवण पडते. आता आपल्या हे करावं. एवढ्या नको ताई घेऊ, एवढा घेवत नको, कमी. थांबा.
खाली ठेवलाय बघ त्याला, कुठं ठेवता?
असू दे आधी नाही, गौरी त्या बसू दे.
ए सक्रोबा म्हणजे काय असतो याच्यामध्ये? राखण धरण असं म्हणतात. अं, माघारी, हा माघारी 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 येतो भाव तिचा.
माघारी.
दकटा दीर संगाती म्हणतात.
हा.
आता पहिली जुनी जुनी गाणी लक्ष द्यायचं, आता नवीन मध्ये हा जुनी गाणी बोलतो सगळी बोलायची.
असल केलं तेव्हा ना धीर संगाती बा. आता
ताई असा ना पदर असा ना घेता असा असा.
काकी कसली भाजी करतेस? करा आपली. हा, तिकडे देवाकडे लक्ष. हम्म. हे आमच्या कुलदैवत आहेत आमचे. इथे शांती आहे आणि आमचे कुलदैवत सालबाई सोमया अज्ञात जोगेश्वरी महालक्ष्मी असे आमचे पाच देवस्थान आहेत, कुलदैवत आमचे.
श्री शिवलीलामृत.
हा नंतर घ्या ना, ह्याला पिन लावा ना आधी.
पण मी काय म्हणता, हा? दागिना आधी हिच्या खाली नाव आपण टाकतोय हातावर. हा. दागिना
मग बांधू नका आधी.
पदरावरून दागिने अगं फुला लावल्यावर दागिना चढवायचं.
दागिने जातात. हा.
फुला लावा ना, तेव्हा दागिना
म्हणून मी सांगते
जुन्या लोकांचा ऐका.
फुला लावल्यावर
पण त्यात हा लावल्याशिवाय पण येणार नाही काही आधी. फुला लावता. हा बसवायचे.
फुला लावा, फुला लावावर दागिना चढवायचा.
दागिना
अगं आज रामणगाला चालतोय, उद्याला नवीन हौसा विसर पटापट आवरायला हवाय.
आमच्या लांबीला जायचं.
बारा वाजता बारा वाजेपर्यंत आपलं एक दोन वाजता असतो.
फुलं लावा ना तुम्ही मध्ये बसले हो ना.
बारा वाजेपर्यंत वौसा सुपा सगळ्यांच्या आधी
फुलं लावा.
फुलं लावण्याची पद्धत बघा.
बारा
It's called गौरीची फुलं.
ह्याच्यात हात घालून अशी भरा.
तुला जातील हे आमची
अशी
लावीत ना पण
भेंडीचा भर भेटला नाही फुलाला.
आता तर काढून देतात.
हा हया काढ ना, इथं लाव.
इकडे अजून येऊ दे. थांब थांब थांब.
हयत
वर चढवीत नाही. थांब थांब स्वरूप.
मला तर वाटतं आई कुठे गेली, मला तर वाटते ना काही वर्षांनी रेडीमेड आणतील प्लॅस्टिकची फुलं, असा माझा अंदाज.
काय नाही.
म्हणजे जस्ट मी सांगतोय हो, जसं कलियुग.
ते- ते तुमच्या ह्याच्यामध्ये आणा
नाही नाही आमच्या ह्याच्यामध्ये नाही, मी आहे तोपर्यंत नाही होणार ग. बट
बायका आणल्या तर आणतील आमच्या नंतर.
नाही नाही, पण मी काय म्हणतोय, ज्याप्रमाणे आज चाललाय युग त्याप्रमाणे.
सांगून ठेवा.
अशी धर आणि अशी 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 कोवायचा, अशी धरायची.
घालून वर ने. हा ना होय, ने म्हणता.
अशी अशी.
ही ही पद्धत, ही असते टेक्निक.
पडत आली तर अंडी पडू दे.
आई सगळं शिकव.
ही बघ कशी झाली ती सगळी.
अशी भरीत दोघींनी दोन इकडं नाही इकडं दोघींनी भरीत घ्या.
पडतातच ना ती.
अगं ती
खाली निरी खाली वडा ना.
आई खाली वाढ.
निर्या पद्धतशीर घ्या अशा.
निऱ्या पद्धतीत गेलं खाली अशा वर भरीत नाही.
हा.
दाखवता का?
त्यांना मदत करा खाली.
भरीत घ्या नाही तर संपूर्ण अशी
ती खाली अशी धरून एकदा त्याच्या दागिने वगैरे राहिले मध्ये राहते घट्ट. काय जाय तिथं कलर निघाला.
सर्दी झाली काय?
मग दे- देवीला सर्दी झाली असेल मग काय होणार नाही यार.
माहेर आली ना.
जगन्नाथपुरीच्या देवाला तर किती दिवस बरं नसतं.
हो, पाण्यात फरक पडतो, माहेर आली ना.
माहेरी आली, बरोबर बरोबर.
महिनाभर चालत होती.
काय तेलकट फलकट खाल्ला.
माहिती
आता तेलकट म्हणा, उद्या वाना होतील.
होय.
महिनाभर चालत होती मा- चालत होती.
महिनाभर चालत होते.
महिनाभर कसं काय?
वर्षभर चालते.
अशी प्रथा आहे काय?
हा.
पण नागपंचमीपासून
वर्षभर ती चालत होती.
हम्म हम्म.
हा.
ए, खाली नको ना, ए. खाली नको. नको रे.
तिकडे सासरी तिचा
अहो, तो भिजल परत.
वर्षभर काय बाहेरच येत राहील.
वर्षाने तो माझा येणं की झालं म्हणतात ना.
कोणासोबत गेलाय काकी तो?
दरवाजा बंद केला. अरे नाही, तो आपला आपला आठवडा आहे ना,
त्याला इथं पण पाहिजे होतं.
वर्षाने माझं येणं की जाणं.
अगं जाम धरा ही.
दीड दिवसांनी येणं जाणं कसं?
जाम धरा.
आणि माहेर
अशी जाम धर, जाम अशी अशी. हा.
ही सगळी पिलून घ्यायला लागलं पिन लावायला नको लावायला.
आई लावलेला पितो हा नाही घ्यायचा.
हे नाही राहतात.
ही अशी जोडून हात अशी जजली येतो ना.
खाली परत कशाला उतरवायची हो?
हा इकडे करत नाही आली फुलं.
बसती पण एक निरी अशा दोन निऱ्या खाली वर.
साडी कॉटनचीच घ्या.